नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत बोनिवलीचं मैदान, जे की 31 डिसेंबरला पहिल्यांदाच भरतं आणि चांगलं असं नियोजन असतं तिथे, तर तिथे जाणार आहोत. आता बरेच जण कमेंट करत होते की दादा सगळीच जणं लवकर जातात मैदानामध्ये, तू का जात नाही? तर मित्रांनो, असं कम्पेअर नका करू. मला जॉबवरती जायला लागतं, कामावरती आपला फर्स्ट इन्कम सोर्स आहे जॉब, त्याच्यानंतर यूट्यूब. यूट्यूबवरती आपला कधीच हेतू नाही की पैसे कमवायचं आणि असं. आणि अजून एक सांगतो की आपण कधीच कोणाच्याकडनं मुलाखतीची असू दे किंवा कोणतेही असू दे, आपण पैसे घेत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो, फर्स्ट प्रायोरिटी मी जॉबला देतो. त्याच्यानंतर आता पण दुपारची जेवणाची सुट्टी झाली, तर आयोजक तर नसतील, पण जाऊया, मैदान दाखवतो तुम्हाला कशा काय प्रकारचं मैदान असणार आहे. आणि प्लीज अशा प्रकारचं कम्पेअर नका करू. तर मला होतं आहे तसं, म्हणजे फर्स्ट शिप असली ना तर 4 नंतर मैदानामध्ये जातो, मुलाखती घेतो जे भेटतील त्यांच्या, आणि जे कोणी आवाज देताना फर्स्ट प्रायोरिटी त्यांना देतो. म्हणजे कसं काय बैल पळत असतं, बरेच वेळा मला पण माहीत नसतं की कोणते बैल पळतात कोणते नाही पळत. तर जे आपल्याला सांगतात की चांगली शर्यत झाली, हे मुलाखत घ्यायला 100% त्यांची घेतो. आता मागच्या वेळेस पण खिडकाळीची मैदानात आठ मुलाखत घेतले, भले त्यांना व्ह्यूज कमी, त्याच्यामुळे ना व्लॉगमध्ये पण घेतो, 8-10 हजार लोक आरामात बघतात आणि त्याच्यामध्ये पैरे पण होतात. व्लॉग पण बनवू आणि मुलाखती पण घेऊ. जसं मला वेळ भेटेल ना तसं मी यूट्यूबला वेळ देतो आहे, तर तुम्ही पण थोडंफार समजून घ्या. चला जाऊया मैदानामध्ये. तर चला मित्रांनो, आपण निघलेलो आहे सुट्टी साईडनं आणि सुट्टीकडनं बघू शकतो दोन्ही साईडला भरावा केलेला आहे आणि कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही सुट्टीला देखील. तर आता हळूहळू आपण सुताकडे चाललो आहे. फाट्या एकदम नीट आणि क्लीन एकदम चांगल्या बनवलेल्या आहेत आणि दोन्ही साईडला माती वगैरे टाकलेली आहे, म्हणजे बघणाऱ्यांना काहीच गैरसोय होणार नाही. तसेच लाईव्ह देखील असणार आहे आणि दोन्ही साईडला मस्त भराव पण केलेला आहे. मिडल साईडला आता आपण आलेलो आहे आणि इथे मित्रांनो बघू शकता बॅरिकेशनचं पण काम चालू आहे आणि आपल्याला 3 टोटल कॅमेरे बघायला भेटतील. सुट्टीला पण एक कॅमेरा असणार आहे आणि सुतावरती 2 कॅमेरे बघायला भेटतील आणि कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्ण आपली बोनोली कमिटीने घेतलेली आहे आणि एक चांगलं शिस्तबद्ध मैदान आपल्याला बघायला भेटणार आहे. या साईडला आपण बघू शकता काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. आता दुपारचाही वेळ आहे आणि आपण दुपारच्या वेळेमध्ये मित्रांनो व्हिडिओ शूट करतोय. आता आयोजक तर नाही आहेत, त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे मुलाखतीमध्ये समजलं असते की कशा काय प्रकारचं मैदान असणार आहे. तरी पण मी सांगतो की एक चांगलं आणि शिस्तबद्ध मैदान आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला शुभेच्छा देऊया आणि आपण आता बघणार आहोत ड्रोनमार्फत की कशा प्रकारे मैदान असणार आहे, बैल वगैरे बांधायला आणि इथले आसपासचे रस्ते आहेत ना ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, ड्रोन व्ह्यूने आपण बघतोय एकदम फाटीचं काम एकदम नीट आणि सुरळीत चालू आहे आणि 100% बॅरिकेशन आपल्याला बघायला भेटतं आहे. आपण आता चालू आहे सुट्टीच्या इकडे आणि सुट्टीच्या साईडला पण मित्रांनो साईडला आपण बघू शकता मातीचे ढिगारे देखील टाकलेले आहेत. आता त्याची लेवलिंग करून एक उंच असा बसायला किंवा एक उभं राहायला प्रेक्षकांना बघायला भेटणार आहे. आणि माती मित्रांनो, सगळ्या साईडला माती वगैरे टाकून घेतलेली आहे आणि जी फाटी आहे ना ती प्रॉपर एकदम भरावा टाकून आणि एकदम पळण्यासाठी कडक असणार आहे. त्याच्यामुळं बैलांना म्हणजे बैलांना पळण्यायोग्य एकदम चांगली फाटी बनवलेली आहे बोनिवलीच्या मैदानामध्ये. तर आता आपण चालू आहे हळूहळू आणि बोनिवलीमध्ये जी आयोजक असतात ते एकदम अगोदरपासून चांगलं चांगलं मैदान घेत असतात. त्याच्यामुळं यावर्षी देखील आयोजन चांगलंच आहे. आणि समोरच्या साईडला आपण बघू शकतो खूप सारी अशी जागा पण आहे, जेणेकरून ना बिनजोडच्या असू दे गाड्या किंवा जमलेल्या गाड्या असू दे, सगळ्यांना आपल्याला एक मोठा एरिया आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो, या एरियामधून आपल्याला सुटताना बैल सुटताना बघायला भेटेल आणि त्याच्याच मागे भरमसाठ अशी जागा देखील आहे. पूर्ण फाटीचा व्ह्यू इथनं घेऊ शकता, एकदम लांब फाटी आहे. आणि मित्रांनो
मित्रांनो, मैदानाला 100% बॅरिकेशन असणार आहे, त्याच्यामुळे समोरच्या साईडला बॅरिकेशनचं काम चालू आहे. आणि प्रेक्षकांसाठी मित्रांनो गर्दी भरपूर होणार आहे, त्याच्यामुळे साईडला गाड्या वगैरे गाड्यां माती वगैरे टाकून घेतात, म्हणजे प्रेक्षकांची गैरसोय व्हायला नाही पाहिजे. आणि साईडनं ना तुम्हाला चांगला व्ह्यू येईल, शर्ती पण चांगल्या बघायला भेटेल. एक शिस्तबद्ध मैदान बघायला भेटणार आहे. एकदम फाटी एकदम कडक केली आहे का, बैलांना पळायला पण एकच नंबर आहे. आणि सगळ्या फाटीमध्ये जाम माती टाकले, मेहनत जाम आहे. आपलं एक जुनं जाणता मैदान आणि या मैदानामध्ये 31 डिसेंबरला भरमसाठ अशा मोठ्या प्रमाणात आपल्याला जंगी बिनजोडच्या शर्ती बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, मैदानाचं काम मोठ्या जोरावर चालू आहे, मोठं मैदान होणार आहे नक्कीच. बघा आपण इथं आहे सध्या सुतावर आणि सुतावर पण जाम अशी जागा आहे नंदी जायला. आणि जेमतेम 3 टोलनाके आपल्याला बघायला भेटतील, एक इथं आणि जिथं सुट्टी आहे ना तिकडं आपल्याला 2 बघायला भेटतील. म्हणजे नॉर्मल 2 असतील, पण जिथे सुटतात ना गाड्या तिथं लाईनी लाईनी एकेकाला घेणार आहेत, त्याच्यामुळे एक चांगलं नियोजन बघायला भेटेल आपल्याला.